नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऋतू निर्मिती कशी होते आणि ती का होते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजच्या आपल्या व्हिडिओचं मेन टॉपिकचं नाव आहे सूर्याचे भासमान भ्रमण. तर मित्रांनो, सूर्याचे भासमान भ्रमण, तर सूर्य हा ॲक्च्युअलमध्ये भ्रमण करत नाही, म्हणजे सूर्य हा फिरत नाही, सूर्य हा एका ठिकाणीच स्थिर असतो. तर सूर्य आपल्याला फिरल्यावानी का दिसतो? तर आपली जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीचा जो आस आहे तो 23.5 अंशांनी कललेला असल्यामुळे आपल्याला सूर्य हा फिरताना दिसतो, बरोबर आहे. त्यामुळे बघा, आपण आता सूर्याचं भासमान भ्रमण बघणार आहोत. जर समजा सूर्य विषुववृत्ताच्या समोर असेल, उगवलेला असेल, तर जी सूर्याची किरणं आहेत ती अशी विषुववृत्ताचा जो एरिया आहे, विषुववृत्तीय प्रदेश, त्यावर अशी सरळ रेषेत पडणार. सरळ रेषेत पडल्यामुळे काय होणार, इथं जो भाग आहे हा सतत प्रकाशमय राहणार आणि तिथे उष्णता पण राहणार. यामुळेच विषुववृत्तीय प्रदेशात दररोज ऊन आणि दररोज पाऊस पडला जातो, बरोबर आहे. जर आता बघा सूर्याचे भासमान भ्रमण कसं होतं, जर सूर्य उगवण्याची दिशा जर उत्तरेला सरकली, जर सूर्य उगवण्याची दिशा उत्तरेला सरकली तर सूर्याची जी किरणे आहेत ती कुठे पडणार, ह्या अक्षवृत्तावर स्ट्रेट पडणार, बरोबर. तर 21 जूनला ही होतं, बरोबर आहे, हे 21 जूनला होतं. तर यावेळेस ही सूर्याची किरण इथं पडणार स्ट्रेट, तर या साईडला सूर्याची किरण तेवढी पडणार का नाही, या साईडला सूर्याची किरण तिरपी पडणार. मग या ठिकाणी सरळ किरण पडल्यामुळे इकडं प्रकाश पण राहणार आणि ऊन पण राहणार. त्याचप्रमाणे त्याच्या विरुद्ध इकडे प्रकाश पण कमी राहणार आणि उन्हाची तीव्रता पण कमी असणार. त्यामुळे जेव्हा मे, एप्रिल, जून, जुलै असतो त्यावेळी उत्तर गोलार्धामध्ये आपल्याकडे उन्हाळा असतो, बरोबर आहे. आणि त्यातला जो शेवटचा दिवस असतो तो 21 जून हा सर्वात मोठा दिवस असतो. तिथून पुढे दिवसाची जी लांबी आहे ती कमी होत चालते. जसा सूर्य उत्तरेला सरकतो त्याला म्हणायचं उत्तरायण. उत्तरायण यावेळी उत्तर गोलार्धात असतो उन्हाळा, दक्षिण गोलार्धात असतो त्याच्या विरुद्ध हिवाळा. तसाच सूर्य हा रिटर्न इकडं निघतो तेव्हा तो 23 सप्टेंबरला आणि 21 मार्चला विषुववृत्तावर असतो. 23 सप्टेंबरपासून जसा जसा तो 21 डिसेंबरकडे जातो, म्हणजे 21 डिसेंबर म्हणजे तो कुणीकडे जातो, तो जातो दक्षिणेकडे, बरोबर आहे का, दक्षिणेकडे. तर त्याला काय म्हणायचं, दक्षिणायन. म्हणजे सूर्य उगवण्याची दिशा दक्षिणेकडे सरकते त्याला म्हणतात दक्षिणायन. तर बघा 21 डिसेंबरला सूर्य कुंकड आला इथं, तर याची सूर्याची जी थेट किरण आहेत ते ह्या मकरवृत्तावर पडणार, बरोबर. त्या टायमाला उजेड आणि उष्णता ही दक्षिण गोलार्धामध्ये असणार. यामुळे आपला जो उत्तर गोलार्ध आहे या उत्तर गोलार्धामध्ये त्यावेळेस एकतर रात म्हणजे थंडी असणार आणि दिवस हा छोटा असणार आणि रात्र ही मोठी असेल. कशामुळे? कारण सूर्याची किरण इकडे जास्त आहेत, इकडे तिरपी पडणार, यामुळे इकडे दिवस छोटा आणि रात्र मोठी, इकडे दिवस मोठा आणि रात्र छोटी. म्हणजेच आपल्याकडे ह्या टायमाला 21 डिसेंबरच्या टायमाला हिवाळा असतो, बरोबर आहे, आणि दक्षिण ध्रुवात हा उन्हाळा असतो. तर 21 डिसेंबर ही उत्तर गोलार्धामधली सर्वात मोठी रात्र आणि 21 जून हा उत्तर गोलार्धामधील सर्वात मोठा दिवस. त्यामुळेच 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो, बरोबर आहे. तर आता 21 जून सर्वात मोठा, हे सगळं उत्तर गोलार्धामधलं आहे, म्हणजे 21 जून सर्वात मोठा दिवस उत्तर गोलार्धामधला. तर यामुळे सूर्याच्या भासमान भ्रमणामुळे पृथ्वीवर ऋतू निर्मिती होते. धन्यवाद.